तर नमस्कार मित्रांनो, बकासूर चॅनलवरती नवीन आला असाल तर फुल व्हिडिओ पहा. तरी सोनारपाड्याचा सोन्याला काय खुराक लागते आणि अशी सोनारपाड्याची कशी तब्येत आहे ती तुम्ही पाहू शकता. तरी सोनारपाडा किती दूध पितो हे ताई सांगणार आहेत आपणाला.
प्रतिसाद मिळतो, एवढी लोक दाद देतात तुमच्या कलेला आणि सोन्याला असेल, सोन्या पण तुमच्याकडे पाहतोय बघा ना किती.
हा, त्याचं लक्ष माझ्याकडेच असतं मी गेल्यावर.
अं, आणि कधी कधी तुम्ही जाता क- दिवसा म्हणजे आठवड्यातनं किती वेळा सोन्याची भेट घेता?
अं, नाही, मी रोज गोट्यावर जाते, माझा एकही दिवस जात नाही आणि आजचा दिवस जाईल म्हणून मी नाशिकला आली ऍक्च्युली, कारण एकही दिवस मी त्याला भेटल्याशिवाय जात नाही.
बरं बरं. आणि
रात्रीचं माझं शूट झाल्यानंतर रात्री दोन वाजू दे, एक वाजू दे, तरी मी गोट्यावर कंपल्सरी जाते, कारण की गीर गाईचं दूध माझ्या गोट्यातनं सोन्याला येतं.
किती गिरगाई आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे सतरा गीर गाई आहेत, सतरा ते अठरा गीर गाई आहेत.
सतरा गिरगाई आहेत. एवढ्या गिरगाई आहेत. गोठा कुठे आहे आपला?
अं, कल्याणलाच, कल्याणलाच हो.
कल्याणला गोठा आहे. तर काय सांगाल, अं, त्याला क- किती लिटर दूध आणता तुम्ही?
अं, सोन्याला कधी तीन चार पाच जसं असेल तसं दूध जातं त्याला.
बरं बरं बरं. आणि किती दिव- वर्षापासून तुम्ही सोन्याला दूध देता?
अं, आता बरेच चार महिने झाले, चार महिने झाले आता.
बरं बरं. चार महिने झाले. आणि तो पण आवडीने पितो गिरगाईंचं दूध.
हो हो, आवडीने पितो. बरेच व्हिडिओ बघाल तुम्ही, तुम्हालाही दिसेल की तो किती आवडीने दूध पितो म्हणून.
आणि तो तो पाहतोय पण ताई तुमच्याकडे खूप.
हा, तो इकडेच बघेल. <laughs>
बरोबर.
तर मित्रांनो, ह्या ताईंनी तुम्हाला सांगितलं असेल सोनारपाड्याला खुराक आम्ही काय लावित आहे, तर कमीत कमी चार लिटर त्याला दूध जाते. तर एक नंबर तब्येत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. जय श्रीराम.